हे खूप मोठं आहे, परंतु मन्याच्या आशीर्वादाने राजू शेठ तुम्हाला नक्की मन्या पळत मिळेल आणि पुन्हा अपराजित योद्धा म्हणून जवळेकर परिवार कायम या Pune जिल्ह्यामध्ये बैलगाडा क्षेत्रामध्ये अग्रस्थानी असेल. मी जास्त काही बोलत नाही, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. एक छोटीशी आठवण एक मिनिटात सांगतो. महेश दादा लांडगेंनी चिखली जाधववाडीमध्ये यात्रा भरवली. पहिल्या फेरीत बैल झुपला, मन्या ठेचाळला, बारी झाली 11.99. सेमी फायनलला बैल झुपली, बारी झाली 11.45. आणि ज्यावेळी फायनलला, मेगा फायनलला बैल झुपली त्यावेळी बारी झाली 11.24. हे मन्याचं रेकॉर्ड मन्याच तोडत गेला, संपूर्ण Pune जिल्ह्याला माहित आहे. म्हणून मी सर्व उपस्थितांच्या वतीनं, बैलगाडा मालकांच्या वतीनं, बैलगाडा शौकीनांच्या वतीनं, संपूर्ण अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या वतीनं, भोसरी विधानसभा मतदारसंघाचे आदरणीय आमदार महेशदादा लांडगे यांच्या वतीनं लाडक्या मन्या बैलाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून या ठिकाणी माझे दुःखित दोन शब्द थांबवतो.